कान्हा बाय बाय बाय. विठ्ठल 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 विठ्ठल. विठा विठा कडा, विठा विठा कडा. विठा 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 विठा. म्हण भाऊ बाप्पा बाप्पा. म्हण लाजा बाप्पा. कुठे बाप्पा? बाप्पा आलंच देतो माझ्या बाप्पा. म्हण बाप्पा बाप्पा. ये म्हण, ये म्हण बुबूला, ये म्हण, ये बुबू येडे म्हण. बुबूला बोलो. कुठे बुबू? कुठे लाजा बुबू? ये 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 बोलो. म्हण, असं कर. ये ये ये. हां, ये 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 ग बुबू, ये ग माझ्या भाऊकडे ये ग. सोनू विठ्ठल विठ्ठल करून दाखव. विठ्ठल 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 विठ्ठल. कळले लाजा? कळले सोन्या? बाय बाय बोल. विठ्ठल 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 विठ्ठल. भाऊ बाप्पा कुठे? बाप्पा बाप्पा म्हण. बाप्पा. अच्छा विठ्ठल विठ्ठल. आता म्हण बाप्पा बाप्पा. भाऊ नाचून दाखव. धिंचक दिचंक धिंग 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 धिंचक दिचंक. अच्छा नाच आहे बाय. धिंचक दिचंक धिंग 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 धिंचक दिचंक धिंग धिंग. नाचाडे बाबा, नाचाडे नाचाडे. धिंचक बाप्पा कड. बाप्पा म्हण, बाप्पा म्हण, बाप्पा बा बा बाप्पा. अले बापले. अच्छा बाबा बाबा मामा. ओले उभं ला, उभं ला, उभं लावून दाखव, उभं लावून दाखव. चला उभं ला, उभं लावून दाखव. दीदी कुठं गेली भाऊ आपली दीदी? आजी बाबांसोबत गेली. दीदीला म्हण ये, ये म्हण. ये ग दीदी, ये ग, ये ये ये. बाय बाय कडा आता. हां, आता बाय बाय कडा, बाय बाय. आता बंद करू आपण. Bye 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 bye. धिंगचक धिचंक धिंग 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 धिंगचक. नाच रे बाबे.